नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे बिग बॉस मराठी सीझन 5चा एक नवीन प्रोमो आलेला आहे आणि त्या प्रोमोमध्ये आपण बघितलं की अंकिता ती बोलतीये की मला घनश्यामला मारावंसं वाटते. तो या बाळाच्या टास्कमध्ये, जे आपला टास्क जो चालू आहे आता घरामध्ये, आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळेल, त्या टास्कमध्ये तो अंकिताला त्याचा हात लागला तर अंकिता त्याला म्हणले की मला तुझा हात लागला आहे, असं काहीतरी झालेलं आहे आणि पॅडीने त्याला झापलेलं आहे. पॅडी फुल त्याला बोललेलं आहे, त्याच्यावरती अंगावरती धावून पण गेलेला आहे. आणि त्याच्यावरतीच अंकिता आणि DP दादा जे बसले होते तेव्हा ते बोलत होते की मला घनश्यामला एकदम मारावंसं वाटतंय आणि तो त्या टास्कमध्ये पण तुरु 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 इकडून तिकडून पळत होता. तर तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, खरंच अंकितालाही त्या घनश्यामला, त्या छोट्या पोटरीला मारलं पाहिजे का नाही पाहिजे? आणि मित्रांनो, तुम्ही जर का आमचे नवनवीन व्हिडिओ जर का नसन बघितले तर तुम्ही नक्की जाऊन बघा, बायोग्राफीचे व्हिडिओ जाऊन बघा आणि प्रोमोवरती पण आम्ही व्हिडिओ करत असतो आणि लाईव्ह पण येत असतो, तर तुम्ही नक्की जाऊन बघा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि कमेंट करा. तुमचे कमेंट खूप महत्त्वाचे असतात. तुम्ही जर का कमेंट नाही केले तर आम्हाला वाईट वाटतं, तर तुम्ही कमेंट करत जावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.